मंडळी, मानवी आयुष्य हा आपल्याला परमेश्वराने दिलेला प्रसाद आहे. कसे ते तुम्ही जरा लक्षात घ्या. एक साधा लाकूड तोड्या, परंतु त्याला श्री दत्तात्रेयांचे साक्षात दर्शन झाले. स्वामी समर्थ त्यांच्यासमोर दिव्य रूपात प्रकट झाले. आपल्यासमोर एकमुखी श्री दत्त उभे आहेत आणि त्यांचा केवळ स्पर्शाने आपल्या सर्व पूर्वस्मृती जाग्या झाल्या आहेत ह्याचे भान त्याला आले. आपली कुऱ्हाड वारुळावर पडली आणि देवाची समाधी भंग पावली तरी देवाने तर ते आपल्याला सांभाळून घेतले, पाठीशी घातले. हा लाकूडतोड्या जन्मोजन्मी स्वामी भक्त होता. अनेक जन्माची स्वामी सेवा ह्या जन्मी फळाला आली होती. तो मोक्षाचा प्रवासी झाला होता. स्वामींनी ह्या आपल्या लाडक्या भक्ताला अभय आशीर्वाद दिला होता. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींच्या अखंड नामजपात राहा. स्वामी तुमचा सांभाळ करतील, प्रपंच सुख तुम्हाला भरभरून देतील आणि तुमच्या दुःख क्षणाला आपल्या शाश्वत ओंजळीत घेतील. फक्त एकच करा, स्वामींच्या विचारात राहा, अखंड नामस्मरणात दंग राहा. लाकूड तोड्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि आपल्या आनंदाश्रूंनी स्वामींचे चरण धुतले. स्वामींनी लाकूडतोड्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. त्या दिव्य स्पर्शाने लाकूडतोड्याच्या सर्वांगातून वीज सळसळत गेली. स्वामींनी त्याला उठवले, त्याच्याकडे अत्यंत प्रेमाने पाहिले. लाकूडतोड्याच्या आयुष्यातला तो पहिला परमेश्वरी अस्तित्वाचा क्षण होता. त्याला आपले मागले जन्म आपोआप आठवायला लागले. अत्री ऋषींच्या आश्रमात बागडणारे आपण एक गोंडस हरिण होतो हे त्याला आठवले आणि आपल्यासमोर साक्षात श्री दत्तात्रेय उभे आहेत ह्याची लाकूडतोड्याला क्षणात जाणीव झाली. त्रिमुखी श्री दत्त एकमुखी होऊन देवस्वरूपात उभे आहेत हे त्याच्या लक्षात आले आणि लाकूडतोड्या अत्यंत आनंदाने श्री दत्तात्रेयांच्या चरणांना पाडसाने जणू हरणीला बेलगावे तसा बिलगला. त्या अंधार माखल्या गडद अरण्यात कोटी कोटी सूर्यांचा प्रकाश चंद्रशांती घेऊन पसरला होता. स्वामींनी त्या लाकूडतोड्याला गाढ आलिंगन दिले. लाकूडतोड्या स्वामींकडे एकटक पाहत होता. त्याचा मोक्षाचा क्षण जवळ आला होता. स्वामींच्या मुखातून दिव्य शब्द अचानकपणे बाहेर पडले. दत्तनगर मूळ पुरुष वडाचे झाड मूळ मूळ. लाकूडतोड्याला त्या अल्पाक्षरी शब्दांचा अर्थ कळला. तो स्वामींकडे पाहतच राहिला. त्याच्या लक्षात आले, स्वामी गंगेच्या उग उगमाकडे निघाले आहेत.
तर मंडळी, आपली ही आजची कथा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर या पुढील कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन कथेसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.